हॅलो पुणेकर्स, तेराव्या शतकातील महादेवाचं हे मंदिर तुम्ही बघितलं आहे का? पुण्यापासून अवघ्या पन्नास किलोमीटर अंतरावर सह्याद्रीच्या रांगेतील टेकडीवर वसलेलं हे तेराव्या शतकातील हेमाडपंथी शैलीतील भुलेश्वर महादेवाचं मंदिर. पांडवकालीन परंपरेशी जोडलेलं हे ठिकाण आपल्या भव्य वास्तुकला आणि अद्वितीय कोरीव शिल्पांसाठी प्रसिद्ध आहे. मंदिराभोवती रामायण, महाभारतातील प्रसंग, युद्धदृश्य, सिंह, हत्ती यांसारख्या प्राण्यांची आणि विविध देवतांची शिल्प कोरलेली आहेत. मुघली आक्रमणांच्या काळात याचा बराचसा विध्वंस झाला, तरीही या मंदिराचे सौंदर्य आणि शिल्पांची नजाकत आजही मन मोहवते. इथलं सर्वात दुर्मिळ वैशिष्ट्य म्हणजे स्त्री रूपातील गणपती म्हणजेच वैनायकी. हा शिल्प प्रकार भारतात फारच कमी ठिकाणी दिसतो. याशिवाय अर्धखुला मंडप, भव्य नंदी मंडप, सोळा देवकुलिका आणि किल्ल्यांचे अवशेष ही आणखी खास आकर्षणं आहेत. अठराव्या शतकात मराठा शैलीत याचा जीर्णोद्धार झाला. नगारखाना, प्राकार आणि शिखरे यामुळे याची भव्यता अधिकच वाढली. महाशिवरात्री, श्रावण महिन्यात आणि प्रत्येक सोमवारी येथे भक्तांची मोठी गर्दी देखील होते. एकदा इथे भेट दिल्यावर हे ठिकाण आपल्या मनात कायमचं घर करून जातं. तर तुम्ही देखील येताय ना या मंदिराला भेट द्यायला? ही रील आत्ताच सेव्ह करा आणि अशा विविध ठिकाणांसाठी आम्हाला फॉलो करा.